मम्मी काय करतात?
आज होय?
हा.
आज मी एकदम अनोख्या पद्धतीने वांग्याचं भरीत बनवणार आहे. पप्पानी वांगे आणलेले, त्यांना लय वांगे आवडतात. आणि वांगे 1 किलो आणले होते वाटतं त्यांनी. आणि परत एकदा भरीत केलं तर एवढेच राहिले. तर आता त्याच्यात मी अजून हे 2-3 बटाटे टाकणार आहे. ईशागाला खायचे तर बटाटे, म्हणून बटाटे टाकणार आहे. वांग्याचे देठ लांब लांब आहेत ना, थोडे कापून घेते असे. कवळे लस वांगे आहेत. ते वांग्याला ना असं थोडं तेल लावून घेणार आहे. ओले झालेत ना ते.
हम्म.
घेतली तर हात टाकी दिला. हे कसं ना सगळ्या वांग्याला असं तेल लावून घ्यायचं. दादा साहेब आलेत दूध घेऊन आताची. आता याच्यात ऊसाचा किंवा ते भाताचा पेंडा असतोय ते टाकीत असते तर, पण आता माझ्याकडे नाही, माझ्याकडे केळीचे पान आहेत. तर मी या मटक्यात केळीचे पानं टाकणार आहे पहिले. वरून एक टाकणार असे टाकायचे, म्हणजे खाली लागणार नाही या जाळाने. आणि हे वांगे याच्यात टाकून द्यायचे असे. हे सगळे असे टाकून घ्यायचे याच्यात. बटाटे बी टाकते, 2-3 बटाटे घेतलेले आहेत. याला वरून असं झाकून घेणार आहे परत. मला मटकं पालथं घालायचं ना, तर मग बाहेर नाही निघले पाहिजे. आणि असं काडी टाकून याला पॅक करून घ्यायचं असं. म्हणजे पालथं घातलं काही मटकं पडणार नाही खाली.
खाली काय घातरू ग, लादी बिदी ठेवू का खाली? मीठ टाकायचं तर विसरलेच होते. थोडस मीठ टाकी दे. मीठ टाकून आता हे परत झाकून घेते. आणि काड्या लावून असं पॅक करून घ्यायचं. हे गाडगं आहे ना, हा का असं पालतं घालायचं इथं, असं पालतं घालणार आहे. आणि याच्यावर हे बघा आता असा जाळ बनणार आहे. असं आज वांग्याचं भरीत करणार आहे. दादासाहेब मला गवत आणून दे बरं ते तिकडलं वाळ्याला जराशी.
9:45 वाजले.
हा झालं, थोडंच राहिलं. दे ना उलट गवत आणून वाळ्याला.
ते तिथलं द्या ना.
हे देऊ का?
कोणचं ते नको रे, भाजी बनवायची आपल्याला.
ते द्या ना तिथलं आणून.
इथं का नीट काढ बरं का व्हिडिओ. आता व्हिडिओ बघ. हे बघा असे लाकडं लावून घ्यायचे. आता याच्यावर हे वाळ्याला गवत टाकणार आहे. आग लावते आता याला.
झालं झालं का तुझं? ए, तिथं खालून टाकेल टाकीत असते.
पेटत आहे ना ते, पेटायचंय. धुई पडली ना तर ओला झालंय सगळं. बाजूला होते बाय नाही तर कोणचं हे भरीत बनवायचंय ना आता, हे नंतर टाकीणार आहे.
आणि कधी टाकशील बाहेर तुला सांगते कधी टाकशील? त्या ते लेखे ते वर लक्ष दुकान टाकलं ते बंद केलं वाटतं.
बघा अशी आग लागली का मग ते याच्यात मटक्यामध्ये उकलून निघत आहे सगळं. असे मस्त भरीत लागत असं बनवलेलं.
आज तुला बरंच टाकावं लागेल त्याच्यावर टाक थोडंसं.
ए बापरे, हे बघा.
तर येते लई वाफ चालली बाय वर, इथं उगाचच गेलं बाई.
झाड जायचंय.
हा ना, ते कढीपत्त्याला बी चांगल्या खांद्या फुटल्या बाय.
आज मस्त वांग्याची भाजी बनणार आहे आमची.
पोपटीसारखी भाजी करते मम्मी आज, हा ना मम्मी?
आता याला बराच वेळ झाला ठेवलेला. आता बघ ते वांगे शिजलेत का.
ह्याला बंद करून आम्ही लय बराच वेळ ठेवलाय ना.
हा, 15-20 मिनिटं झालं बंद करून.
आता बघू कसं झालंय आपलं वांग.
बघते ना आता कसं झालंय भरीत. मला बसायला याय ना बाई इथं. पोळण माझ्या हाताला.
पोळण ते. ऊ.
अगं काहीतरी हाण बाय धरा. आज लय पोळलंय माझ्या हाताला. इथं इथं आता बराच वेळ झाला ना, 25-25 मिनिटं झालं त्याला बंद करून.
मग ते चुलीवरच आहे मम्मी.
मला वाटलं गार झाला असं.
आमची मिनी
मिनी
मिनी पोपटी बोलायचं होतं.
मिनी पोपटी, अगं बाई छोटी पोपटी.
ये बघा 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 बघा.
वाप लागती ग. केळीचे पानं टाकून मस्त मस्त शिजलेत गाड्यानं बटाटे. हे बघा कसे मस्त बटाटे पण शिजलेत. हे बघा, आणि वांगे पण शिजलेत.
बघू शकता त्याच्यामध्ये मस्त.
हाय मस्त शिजलेत. मी आता याच भरीत बनविणार आहे, भरीत.
पोळ ना परत.
बघा हो माझी वांग्याची पोपटी.
हो लय छान छान. सीता असं पलटी कर ना कपड्यानं धरून.
अहो पोळलंय मला आज लय. आता इथं इथं सगळं आज पोळू पोळूच घेतलंय मी.
त्याला पोतं ठेवू जायचं आणि ते असं करून झटकायचं.
हे मातीचं आहे ना, हे तापत आहे लई. बटाटे थोडे साईडला काढून ठेवते.
हे बघा किती मस्त वांग शिजले बघा, हे किती भारी झाले.
वांगे शिजले तर बटाटे पण शिजले तर मस्त झाले. शिलटे काय करायचे काय असंच हे करायचे ना काही. मस्त झाले
वांग्याचे थोडे बोलत होते का बटाट्याचे बोलत होते?
बटाट्याचे. तू न ग म्हणतीस ना आताच करायचं, बटाट्याचं नंतर करीन म्हणती. मग आता भरीत खाशील का बटाटे खाशील? हा
तुला नाही.
मग लय मस्त झाले तो वांगे. एक प्लॅस्टिकच्या पिशवी उठुलाय म्हणती, तिथं देते मटक्यात टाकून परत ते बटाटे. खा तुला जेव्हा बनवून खायचे तवा. तुला शिजून दिलेत आता. आता या भरीत करायला ना मी छोट्याले दोन कांदे चिरले तर ते कांदा पण टाकून घेणार आहे त्याच्यात, कच्चाच कांदा टाकणार आहे. आणि हे थोडं एक कुडी लसूण आहे का ते ठिसून घेतलेलं आहे. आणि हे 4-5 मिरच्या कापून घेतल्यात बारीक, आणि ही कोथिंबीर घेतली बारीक कापून. माझ्या तोंडाला पाणी यायला लागले. आणि मीठ आधी टाकलेलं होतं, मी आता थोडंच मीठ टाकणार आहे.
मम्मी लिंबू.
शिजायला मीठ टाकलेलं, शिजायला टाक. लिंबू टाकायचंय म्हणती वय का? आता कोण आणि घरातून लिंबू?
आण मग जा. ये लिंबू घेऊन याच्यात लिंबू टाकी दे. हे बघा आपलं बिना तेलाचं भरीत आहे आज. हा हेल्दी हेल्दी काय म्हणतात त्याला, हेल्दी का काय?
Healthy healthy.
हा हेल्दी भरीत आहे बिना तेलाचं. आता दीदी म्हणते लिंबू पिळा, आता लिंबू पिळी दे थोडस. बस बाय थोडस. खाऊन सांगा मला आता कशी झाली. बस का देऊ अजून?
तेल टाकलं का नाही डोळ्याचं?
अहो का बिना ऑइली चांगलं. हे बघा आता बटाटे पण सोलून घेतले तर बटाटे पण आता मी याचं पण भरीत बनवणार आहे. बघा किती मस्त बटाटे शिजले आहे का, बघा ना
छान झालं.
मस्त शिजले आहे. ते मिरची पावडर आण बरं थोडीशी, याच्यात मिरची पावडर टाकते. हिरव्या मिरच्या कापल्यात ना थोड्या.
ह्या तव्यावरती मिक्स करते का मम्मी?
हिरवी मिरची टाक, मिरची पावडर नको टाकू.
हे बघ एक कांदा घेतला, कोथिंबीर घेतली
ह्या तव्यावरती भरीत मिक्स करते का तेल याच्यावर?
आणि
आणि दोन मिरच्या कापून घेतल्यात हिरव्या. म्हणलं होतं नंतर करी, पण हे म्हणले बनव आता गार झाल्यावर मग चांगलं नाही लागायचं. आपण चुलीत कसं बटाटा भाजतोय तसंच मस्त वास यायला लागला, सुगंध सुगंध यायला लागली.
बाहेरचे लोक सुद्धा असेच खातात बरं का, समजा भाजूनच खातात.
उलट ते सेहतसाठी चांगलं आहे. आता मीठ टाकी दे थोडस चवीनुसार. लय भारी झाले पवार बटाटा.
तुम्हाला बटाट्याची भाजी करायची असेल वड्याला अशीच भाजी करायची तर
ही वड्याला पण मस्त भाजी. हे बघा कसं मस्त झालंय.
खातात तुम्हाला बरं काहीच नाही. वडे करायचे असले ना असेच बटाटे भाजून घ्यायचे पहिले हारात, आणि मग त्याची भाजी बनव, मग काय कशी लागते.
खाऊन बघ ना दीदी, लय भारी लागत.
ह्याचे वडे होते असं मला नको भरणार.
परत द्या ना मला, नको म्हणते मिरची पावडर.
थोडं थोडं खाऊन घे ना.
कारलं देऊ का थोडं?
कारण या गरम गरम भरत खा.
भज्या खा ना तुला खायचे असले. मीठ देऊ का वळसं?
मीठ
कमीच टाकलं होतं म्हणलं जास्त बिस्त पुढं तरी काय.
मस्त झाले भरीत बटाट. या, बंद करा.